गावातला होऊ शकतो. राहिला आता लोकसभा झाले झाले आपल्या विधानसभाच्या निवडणुकी आहेत. सगळ्यांना माहित आहे काँग्रेस पक्षाचे मागे आपले अंतापूरकर साहेब होते, अमरजी तर सांगितले भावी आमदार, तसं तुम्हाला मला सांगायची वेगळी गरज नाही. पण जे पक्षाने दिलं, मी हे म्हणणार नाही, मी नाव कोणाचं घेणार नाही, माझंही नाही त्यांचं नाही. शेवटी पक्षाने ज्याला कोणा उमेदवारी दिली आपण सगळे एक साथ त्यांच्या बरोबर उभा राहा, एवढी तुम्हाला विनंती करण्यासाठी आम्ही इथपर्यंत आलो. बाकी तुमचे जे काही प्रश्न असेल तुम्ही तुमच्या गावातले सरपंचाकडून माझ्याकडे पाठवा, तुम्ही डायरेक्ट आमच्याकडे घ्या. तुमचे प्रश्न साहेबांपर्यंत घेऊन जाण्याची जबाबदारी आता ते सध्या तुमचे खासदार आहेत, पुढचे जे काही खासदार असतील त्यांना त्यांना ते प्रश्न कसा मार्गी लावण्याचं काम हे आमचं राहील, तुम्ही त्याची काळजी करू नका. पण मात्र तुम्ही एका एकत्रपणे सगळ्यांनी काँग्रेसच्या पाठीशी राहा, राहणार की नाही असं तुम्हाला भरून आल्यासारखं असं वाटायला लागलं. हात वर करून सांगा मला. म्हणजे मला अशोकराव सांगता येईल याने गावच्या सर्कलचे सगळे लोक काँग्रेससोबत बालेकिल्ला आहे, राहणार आहे आणि अशोकरावचे काँग्रेस पक्षाबरोबर राहणार आहे. एवढीच माझी विनंती. अजून काय तुम्हाला सांगू, जे काही प्रश्न असेल आम्ही तो सोडवण्यासाठी नवरा बायको तयार आहोत आणि आमचे एक्स्ट्रा आमदार आहेत अमर, ते तुमच्या भागातले प्रश्न सोडवणार आहेत. पण आता ही काँग्रेसची लाट यायलाच पाहिजे. लोकसभा असो विधानसभा असो, तुम्ही सगळे एकत्र येऊन यावेळेस जर आपल्याला जसं भावी मुख्यमंत्री म्हणतात साहेबांना बघायचं आहे, तर आपले आमदार पण आपले निवडून आणणं आणणं गरजेचं आहे, है की नाही? कारण की आपल्याला आमदार लागतो, मुख्यमंत्री करणार नाही असं बरोबर किती आमदार आहेत सांगतील तर मग आपल्याला आमदार आपलं पाहिजेच. तर काँग्रेसच्या सोबत तुम्ही राहा आणि काँग्रेसने जे उमेदवार दिलं त्यांच्या सोबत राहा. या वेळेला तर आपल्याला दाखवूनच द्यायचंय की कोणाची लाट चालणार नाही, चालणार फक्त काँग्रेसची बात. अब की बार काँग्रेस सरकार, म्हणजे मन की बात सच्ची बात, अब की बार काँग्रेस सरकार, हे आपलं नारा राहायला पाहिजे. गल्लो गल्ली गावोगावामध्ये अमरनी मला सांगितलं गल्लीतून दिल्लीपर्यंत पाठवते, शिवाजीनगर पण त्यांच्या घरासमोर आमचं घर आहे म्हणून मला गल्लीतून दिल्लीला पाठवायला निघालाय तो. असो, काँग्रेसने हाही मला संधी दिली तर मला हे स्वाभिमान वाटेल. ज्या विधानसभामध्ये माझे सासरे होते तिथे मला चान्स मिळाला जायला, आणि ज्या लोकसभेमध्ये त्यांनी लोकसभा गाजली गाजवली होती, गृहमंत्री असून काय ते एक साधा सदस्य मला लोकसभेचा म्हणून आपण लोकांनी पाठवलं, तो मला तो तोही मला स्वाभिमानच वाटेल की मला ह्या परिवारामध्ये सून म्हणून आणि या परिवाराचं त्या भागात सासरे जिथे माझी मोठी पोस्टवर गेले त्या पोस्ट जागेवर पण मला जाऊन माझे पाय पण तिथे पडतील हे माझा स्वाभिमान वाटेल मला. जर काँग्रेसने तिकीट दिली, जर साहेबांना दिली तरी तुम्ही सगळे साहेबांबरोबर आहे, जर आम्हाला दिली किंवा मला मला येऊन सांगू शकतात तो एक एक गावातले लोक आले तर बरं होईल, कारण की सगळे एकदम आले तर मला समजणार नाही. म्हणजे मला एक लिहायचं नाही कुठे तुमचं बरोबर आहे, कुठलं नाव एक एक उमेदवार दहा पर्यंत लोक भेटणं त्यांना आणि कोणतरी फूस लावून जायचं. त्यामुळे हे पक्क ठेवायचं की घाई गोळीमध्ये एका दिवस फिरून यायचं, पण ते कधी मार्ग लावायचं तेही जबाबदारी आम्ही घेतो. एवढे दोन शब्द.
आता आपल्या दुचाकीला सजवा फॅन्सी स्पेअर पार्ट. नवनवीन डिझाईनचे fancy L E D, fancy meter, handle weight light, indicator, footrest, handle weight meter, fancy lever, L E D पट्टी, टू व्हीलर रिमोट किट उपलब्ध. नवनवीन आकर्षक डिझाईनचे फॅन्सी पार्ट मिळण्याचे एकमेव ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या. Top automobile, Hingoli gate, Nanded.